ओम नमः पार्वतीपते, हर हर महादेव. Very good morning. खूप छान अशी सुरुवात झाली दिवसाची आणि आपल्या व्हिडिओची पण. आणि आत्ता सकाळचे 8, 8:15 वाजलेत आणि आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. शिवजींची कृपा, आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असो. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने सिंधुदुर्गातील कुणकेश्वरमध्ये जत्रा असते 3 दिवसाची, yatra असते 3 दिवसाची. तर तिकडे आम्ही चाललो आहे. तर आता आम्ही निघू थोड्याच वेळात. कुणकेश्वर हे मंदिर आहे ना ते, आणि त्याच्या साईडला समुद्रकिनारा पण आहे प्रसिद्ध असा. आणि हे एक पर्यटन स्थळ आहे. खूप लांबून लांबून येतात तिकडे पर्यटक देश विदेशातून, आणि तिकडेच आज जत्रा आहे. तर ट्रेनचा आवाज पण येत असेल. तर आता 8, 8:15 झालेत आणि आम्ही निघू आता थोड्याच वेळात. आणि खूप सारे आहेत काको वगैरे मागे, चैतुनी सगळेजण. हा बघा सागर हाय करतोय.
हाय.
तर आता आम्ही निघतोय, लवकर निघतो कारण की तिकडे दर्शन पण घ्यायचं आहे, लाईन भरपूर असते, तर लवकर निघणंच बेटर आहे. तर चला तुम्ही पण. Welcome to Sindhudurg. आता आम्ही एंट्री केली सिंधुदुर्गामध्ये, आता जाऊ पुढे. प्रॉपर आता हायवे आहे. तर आम्ही 8, 8:15पर्यंत आम्ही निघालो होतो CNG भरासाठी. थांबलो, CNG भरासाठी थांबलो आहे. मागे किती मोठी लाईन लागली CNGसाठी. ते आपली गाडी आहे तिथं. पेट्रोलसाठी काय नाही एवढी लाईन. ए कुठे चाललं तू?
तिकडे दुकान आहे बघ.
इथे पुढे ना वरती इथे 3 आहे, 3 याच्यामधून गाभार येतात, इथे देव आहेत. आणि हा 2 गेट आहेत. हा गेट बंदच आहे, ती हा गेट बंद आहे. आणि इकडून काय माहीत नाही तिथं का जायला. हे कशासाठी ते? तर इथे मंदिर प्रवेशासंबंधीच्या सूचना काय आहेत तर ते ह्या बघा. इथे काय आहे? हे बघा कुणकेश्वर. इथे पण इथे लाईन लागली आहे, I think कुठपर्यंत गेले. पूर्ण लाईनच लाईन आहे. आपण काय करायचं, लाईन थांबूच आहे ना. इकडे पण जातच हे आतमधलं सभागृह आहे, आतमधलं मंडप आहे. किती छान वाटतंय बघा, सजवलंय किती छान. बघा इथं लिहिलेलं आहे देवदर्शन मार्ग. इकडून या साईडून इथे बघा लाईन पुढे गेलेली आहे, तिकडून आतमध्ये जायचं इथून. आणि या साईडला ना हे सगळं मॅप आहे तर या मंदिराचा. बघू शकता तुम्ही कुठे कुठे काय काय आहे ते. एवढं मोठं मंदिर आहे सगळं. बघा देवदर्शन मार्ग आणि इकडून आतमध्ये जायचं आपल्याला. आणि लगेच मागे बघा किती मोठी लाईन झाली, गर्दीच गर्दी होते. काही जण अशी जातात पुढं. आतमधून पण एवढी मोठी लाईन आहे.
इकडं ते एवढा तोंड पेंग्विन तोंड उघडं करून बसला तरी पण कचरा त्याच्या तोंडात टाकायचा म्हणून साईडलाच टाकून ठेवलाय ह्याला.
पाण्यात लागलाच पाहिजे. चुकलाय इकडं.
पण त्याला किती भूक लागले, कचरा टाकायचा की नाही आतमध्ये.
आपले या कुणकेश्वर महाशिवरात्री यात्रेच्या निमित्ताने सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, सिंधुदुर्गाचे भूमिपुत्र माननीय नारायणराव राणे साहेब, आपलं कुणकेश्वर महाशिवरात्री यात्रेच्या निमित्ताने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत.
तर तिकडे समोर आहे ना VIP line आहे, तिकडेच एवढी गर्दी आहे बघा. आणि आमची या साईडला गर्दी तर विचारूच नका. जर तुम्हाला यायचं असेल ना यात्रेच्या दिवशी तर तुम्ही लवकर या, आमच्यासारखं उशीर वगैरे करू नका, कारण खूप म्हणजे खूपच वेळ लागला आम्हाला. आता अजून माहीत नाही दर्शन कधी भेटेल ते.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
चैत्य बघा कुठं आहे त्या. चैतू काय झालं त्या? सगळा गरगरत आहे त्याचा, जाम गरगरत आहे त्या. काय म्हणताय त्या?
घे म्हणता माझंच घे.
चिमणीसारखा आवाज कळत नाही.
<laughs> नको घेऊ.
तर आता आम्ही जरा ब्रेक घेतलाय मध्ये, खूप भूक पण लागले आणि लाईन काय पुढे सरकतच नाही आहे, कारण की आता ते सगळे मंत्री वगैरे आलेत ना, त्यामुळे टाइमपास झाला थोडाफार. तर आता आम्ही हे बघा काय याला काय बोलतात का ते, हा ग हेच काय बोलतात आपण, काय खाल्लं ते? हा आम्ही पॉपकॉर्न खाल्लेलो, आईस्क्रीम खाल्लो हे वालं, आणि थोडं जरा थंडगार झालं, शांत झालो. आता थोडा वेळ बसतो, आराम करतो आणि नंतरला पुढे जातो, कारण लाईन जरा पण पुढे सरकत नाही आहे, सगळे आहेत तसेच आहेत.
दुसरे आमचे आमदार किरण सामंत,
काकू अजून आईस्क्रीम चालू आहे, तिकडे थंडगार पाणी वगैरे, आणि इकडे टाइमपास चाललाय.
वहिनी रवींद्र फाटक आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ, माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, मनापासून आपल्याला मी शुभेच्छा देतो.
नेट नाही ना, नेटवर्क नाही ना, नेटवर्क बिलकुल पण नाही आहे इकडं. हा ना, लाईन काय पुढं जात नाही, 5-10 मिनटं झाली तरी काय झालंय. आणि तिकडं भाषण चाललंय
खरं म्हणजे गेले अनेक वर्ष माझी इच्छा होती मनामध्ये, मी देखील एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झालो.
मुख्यमंत्रींचं. वरती आहोत ब्रिजवरती, गेटच्या वरती वरतून जायला हे केलंय.
एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता राज्यातला मुख्यमंत्री होतो आणि तेव्हा त्याला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असते आणि म्हणून एकीकडे आम्ही राणेसाहेब विकास
आणि या साईडला पण बघा हा हा, त्या बघ समुद्राच्या साईडला तिकडे आणि या साईडला बघ.
जिल्ह्याचे लाडके लोकप्रिय पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब, माजी खासदार आणि कुडाळ मतदारसंघाचे आदरणीय आमदार माननीय निलेशजी राणे साहेब, राजापूर मतदारसंघाचे माननीय आमदार किरण सामंत साहेब, माजी आमदार माननीय रवींद्र फाटक साहेब, या सर्वांचं श्रीदेव कुणकेश्वर मंदिराच्या यात्रेच्या निमित्ताने श्रीदेव कुणकेश्वर मंदिराच्या देवाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आलात, या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शविलात. आम्हा सर्व भाविक यात्रेकरूंना ग्रामस्थ मंडळाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार.
अजून आहे का? तर मित्रांनो आता बघा सकाळ 2:22 झाले आणि अजून पण आमचं दर्शन झालं नाही. पाठीमागची माणसं सुकली सगळी. <laughs> अजून पुढे आहे मंदिर, अजून लाईन लागलीच आहे. तर हे पहाटे 3 वाजता रांगा या चालू झाल्या दर्शनासाठी आणि अजूनपर्यंत रांगा आहेतच चालू. आणि आता आपण जाऊ आतमध्ये.
सर्व पोलीस खात्याला उत्तम आयु आरोग्य देवो, सर्वांच्या इच्छा पूर्ण करो आणि सर्वांना चांगल्या प्रकारे आयुष्यात.
तर आमचं दर्शन तर झालं, खूप वेळानंतर दर्शन झालं. आणि आता आम्ही काहीतरी खाऊ. सकाळपासून पाणी भर ना, मग पाणी भर. इथे पाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची. आणि आता आम्ही पहिले पेट पूजा करतोय, खूप भूक लागले. इकडे सगळे खाऊ गल्ले. आता पुढे काय आहे? मंचुरियन खायचं ना स्वप्नात?
चल खाऊया.
हे बघ इथे मंचुरियन विचार, गोबी मच्छी मंचुरियन. पुढे काय आहे?
चल ना ते वडापाव खाऊया.
केलं सगळ्यांची तोबडा बघू शकता तुम्ही. कधीपासूनची भूक लागली आहे. आणलं आणलं आणलं, वा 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 वा. चटणी नाही आहे, मिरची आहे. आमचं तर खाऊन झालं. होय झालं खाऊन. आणि मागे बघा अजून खातायत, पण काय नाही झालं, पोट भरलाच नाही. आता मंचुरियन खायचं थोड्या वेळानं, बघू आता. कलिंगड तर मेन खायचं आहे ना, कलिंगड मेन खाणार आहे. हा आता कलिंगड एवढं फेमस आहे या यात्रेत, तर कलिंगड तर खाणारच आहे. आम्ही एवढं गरम होतंय ना, बाहेर बघा किती ऊन आहे ते. आणि त्याच्यात गरम गरम वडापाव खाल्लेलो. आता आम्ही जातोय, चला. तिकडे पूर्ण खाऊ गल्लीच आहे, सगळं काय काय आहे इकडे खाण्याचं. मंचुरियन काय काय मंचुरियन घेऊया. काय आहे? 50 ला 6 बॉल.
6 जर भेटला ना, 6 नंबर आला तर हे असं 6. आता काही दिसत नाही.
तर ते जर भेटले तर हे सगळे बक्षीस आहेत जे भेटणार आहेत, ते सगळे मागे लावलेले आहेत. आणि हे गेम्स खेळल्यावर ते भेटणार. सागरचं बघूया, सागरचं काय डिसिजन आहे. काय सागर घेतो, खेळणार आहेस का?
एकच फक्त वस्तू आहे त्याच्यात. नाही सगळं आहे काय 36 इकडे नंबर आहे
36 आहे ते लकी नंबर. खेळतो?
16 16.
अरे वा, पण जिंकूच पाहिजे हा.
सागर खेळतोय, बघूया सागर काय करतोय. टाटा भाई.
सागर
हा 3 ओके 7 झाले 7.
3.
8, 9, 10, 11, 12,
12, 16,
13, 14, 15, 16. थांब थांब थांब, 16 झाले ना?
16. हा.
16, 17, 18. दोन मध्ये टाक. हे बघ, ह्याच्यामध्ये टाक सेकंडवाला. तसा ना इथून सोडायचा ना.
ए
हे बघ, इथून सोड. दोन मध्ये गेला पाहिजे, म्हणजे 18वाला काहीतरी भेटेल.
किती?
16, 17,
20 झाले.
किती वेळ थांब जरा. किती आले?
हा, 21ला का नाही आहे? आर 24ला होता, 21ला काय नाही.
ते का मुळच बसलेलं ते असं.
झाला, काय नाही,
आता कुठं जायचं आहे?
काय नाही. 21ला काय नव्हतं. ए वा, कधी चेंज केलं का तू? मस्त आहे मिकी माऊस.
किती कितीच घेतलं?
100ला. चला, इकडे जाऊया, खालनं जाऊया ना, इकडं आलो तर रस्ताच. मंचुरियन खाऊया मेला.
बघले त्यांची
इथे ना नको, तुला पाय सरकतात. होय मेला. अरे हे बघा, सागरने डोरेमॉन घेतला नाही. नोबिता कुठे गेली? काय माहिती गेली. ए काय बघतो, चला. तर आता हे कलिंगड खायचं, कलिंगड
तुम्ही वापरा.
पूर्ण फ्रेश. सावकाश सावकाश आहे तू.
तडकलेला असेल, मुरगळलेला असेल, मुक्का मारला, मणक्याला
खाऊन झाला, चला आता पुढे चला.
बसायला येत नाही का? इथं बसा, इथं लावतो, बसा तिथं.
चैतुली कुठे गायब झाली? हे बघ इथं फ्लॉवर्स डेकोरेशन. हे थांब, इथं थांब, इथं थांब, इकडे इकडे. चैतू, तुझं काय चाललंय अजून? साडीवरची पण हे कसे आहेत कानातले? त्यांना विचार तू, कानातले कसे आहे? 30 वाला ना? हा,
ते 30 रुपये कानातले.
तू नथली घेता? हे बघा किती छान छान आहेत, सगळं 30 रुपये. सर्व झुमक्या आहेत.
तर आता इकडून खाली जातो, पुढे जातो बीचला.
आयुर्वेदिक तेल आहे, 72 रोगावरती चालणार आपल्याकडे आयुर्वेदिक तेल उपलब्ध आहे. लावून बघायचं आहे, फरक वाटला तर खरेदी करायचं.
काय आहे बघ, मोठ्या मोठ्या कढई वगैरे सगळं सगळं काय आहे. इकडं पण लय गर्दी आहे रे, वाटत नाही तिकडनं किती माणसं येतात. हा हा, चला चला चला.
तुला काय माहिती
काय काय आहे? काय तुम्हाला काय आहे?
कंदमूळ कंदमूळ पहिली माणसं एवढीशी छेड 100 रुपये असेल.
हा बापरे, केवढं मोठं आहे. हा, माहीत असेल त्याला तर कमेंट करून सांगा. काकोमध्ये कंदमूळ आम्हाला नाही माहिती काय.
कंदमूळ
चला चला, तिथे कुठं आहे बीच? कुठल्या साईडून? इकडनं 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 असणार. तर या साईडला हे मंदिर आहे आणि इकडून आम्ही इकडे पुढे पुढे या साईडला आता चाललोय बीचकडे. या साईडला पण स्टॉल होते तर आम्हाला माहीतच नाही. या साईडला पण स्टॉल आहे तर आम्हाला माहीतच नव्हतं. बाकीचे आमची माणसं दमली चालून चालून, काय काय घेऊन घेऊन ते काय जण गेले गाडीच्या तिकडे. आता आम्हीच आहोत, चैत्या आणि मी आणि पाठी काकू आहे. काकू पण दमली, सावकाश सावकाश चालते. आता जाऊ पुढे बीचकडे, थोडा टाइमपास करू, बघू काय काय बघायला मिळते आपल्याला. खूप काय काय आहे ग, भरपूर काय इकडे पण दुकान आहेत ना. हे बघा इकडे तर कलिंगड आणि मालवणी खाजा असतात असतात आणि बाकी काही नाही, असं काही नाही आहे, सगळं काय आहे या जत्रेत.
सावंतवाडीची प्रसिद्ध लाकडी खेळणी व गृहोपयोगी वस्तू या बघा, आवडल्यास खरेदी करा, दुकान आपलाच आसा.
काय? हा हे बघा हे हॉटेल वगैरे. बीचला कुठं खाली जायचं नाही का इकडून?
प्रसिद्ध लाकडी खेळणी व गृहोपयोगी वस्तू या बघा, आवडल्यास खरेदी करा.
सगळी जातात कुठं आपण जाऊया.
<laughs> मेन म्हणजे आम्हाला इकडलं काय माहीत नाही आहे. इथून खाली कुठून जातात बीचला.
पाठी घेऊन जाऊ नाही तर
आहेस तुझी दमली काको, दमली जाम. माहीत नाही आता कुठून रस्ता शोधत शोधत चालू आहे. म्हणजे बाकी येतात ना माणसे, त्याच्या हिशोबाने चालू पुढे. हे रांगोळ्या बघ ना किती छान काढल्यात त्या. इकडं भरपूर गर्दी. चल चल,
नाही ह्याची खेळण्याची
ए इथून कुठून आहे रस्ता ग? काय पण नाही इकडं. ऊन पण लागते, ऊन पण जाम लागते, गरम झालंय. थोडं फिरू तिकडे. आता पालखी आले
एक असं ते भेटीला, पण आम्ही तिकडे आतमध्ये गेलो नाही कारण की तिकडे पण गर्दी जाम आहे आणि नाही जमलो, पण थोडा वेळ विश्रांती करू इकडे बीचला. तर इकडे ना हे जे आहेत ना हे लाईट्स वगैरे, आला मंचुरियन आला. तर हे लाईट्स वगैरे आहेत ना, हे याचा रात्री काहीतरी कार्यक्रम आहे, इथे काहीतरी होणार आहे.
ते गरम आहे.
आणि हे कुठं आहे मंचुरियन दाखव तरी, गरम आहे.
तिला गरम आहे. रुमाल काढ.
तर आम्ही तर आता चायनीज भेळ मंचुरियन खाल्लो ना, मंचुरियन खाल्लो. आणि काको तिकडं आता गेले पाणीपुरी खाऊसाठी. तिनं ऑर्डर केलं नाही, आता काय अजून आला नाही तिचं. हे बघा, आणि इकडं बीच. तर आम्ही आता तिकडे बसलोय आणि तिकडे ना मंदिराच्या तिकडे हे होतंय, म्हणजे भेटीला पालखी आल्यात. तर आता माहिती नाही आता जाय कधी तिकडे आम्ही जर गेलो तर तुम्हाला पुढे पाहायला मिळेल व्हिडिओमध्ये ते सगळे भेटी वगैरे सगळं. बट आता काय झालंय ना, आम्ही आलोय पुढे, इकडे चैत्य आहे, तिकडे काकू बसले पाणीपुरी खाण्यासाठी आणि बाकीचे सगळे ना येत आहेत, त्यांची वाट बघतोय, कारण त्यांना इकडे बीचला फिरायचं थोडंफार. त्यामुळं आता मला माहीत नाही शूट करेन का नाही, पण शूट झालं तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळलंच. तर थोडा वेळ आराम करतो, वेट करतोय आधी पहिले. तर हे बघा कसलं वाटतंय मंदिर बघा इकडून बीचकडून खूप काही काही सगळे फूडपासून तिथपासून तिथपर्यंत सगळे स्टॉल लागलेत. इकडे पण आहेत काही स्टॉल. आणि समोर हे समुद्र बीच, समुद्र पुढे समोर हे चल ना. आणि मंदिर बघा किती छान वाटतंय ते समुद्राच्या किनाऱ्यात. हे तर रात्री लाइटिंग वगैरे केल्यावर रात्री ते अजूनच छान वाटेल. मस्त फिरतोय वाळूत ना. आणि इकडे समुद्र बघा आणि गर्दी बघा किती झाली ती या साईड. इथे बघा हे सेल्फी पॉइंट आहे, इथे फोटो काढतायत काही जण. आणि मागे गर्दी बघा किती आहे ती. इकडे बघा लाटाने काय ते. बाकी सगळे येत आहेत, कुठं कुठं हरवलेत, एक दोन असेल. पप्पूने आता येईल, पप्पूनी सागर, बाकी काकूने येतील का काय माहीत नाही. ते ऑलरेडी जमलेत चालून चालून काय ना काय खाऊन घेऊन सगळं, त्यामुळं ते येणार का माहीत नाही. पण आम्ही आता खूप छान मस्त वाटतंय. सगळे मजा करतात पाण्यात, नुसते मजा करतात. सूर्यास्त होतोय आता. बघा इकडून एक गाडी आली. हे बघा फोनवर हरवलेले माणसं फोनवर बोलतायत. मंदिराच्या साईडला सांग, सेल्फी पॉइंटच्या साईडला म्हणून सांगे बाई, ते सेल्फी पॉइंट साईडला आहे. <laughs> दिलाय बघ हे.
सागर हार्ट.
हे त्या गाडीत बसून आहो तरी काय गेली गाडी
हे बघा ती गेली तिकडं. हे सगळे काय घोड्या पण आहेत, उंट पण आहेत.
इथं उंट उभा म्हणा सांग.
आणि <laughs> अरे उंट भरपूर आहेत. आणि आम्ही ना हे जे आपलं रत्नागिरीचं गणपतीपुळे आहे ना, स्टेज गणपतीपुळे आहे ना, तसंच आहे काहीसर.
या गाडीत बसून जावा रे माल.
म्हणजे बीचच्या साईडलाच मंदिर वगैरे. कसं आहे बघा, हे बीच आणि साईडला मंदिर. तिकडे तर इतकी जाम गर्दी आहे, काहीतरीच गर्दी आहे. कुठल्या तरी दुसऱ्या गावातली देवी वगैरे आल्याच असेल भेटीला.
सागर भारीच आहे.
<laughs> सागर, तुझं कुठे ठेवलं टेडी?
गाडी ठेवून आला आम्ही सगळा.
टेडी
ही बघ आली
ही काय काकोनी हरवलेली माणसं. कोण ती हरवली? हरवली. <laughs>
ती हाय काय
ती काय तिकडे काहीतरी आहे,
हय आहे ती.
तिकडे काहीतरी आहे. जरा तुम्ही येणार नव्हतात ना? हे काकून बुरनूस बिरनूस घेतला आणि या काय तुम्ही काय घेतलात?
अगं येणार नव्हता पत्ता हिचा आता उपवासच सगळ्यांचा, म्हटलं जाऊया घरात आपला.
का काय मस्त बीचवर. त्या दिशेने आता 6 वाजायला आलेत काहीतरी, 6:11 झालेत. आणि गुलाल, बापरे वाव, छान पालखी येते वाटते तिकडे काहीतरी. इकडे कुठेतरी पालखी येते. हे बघा माकडं वर्कआउट करताय. काय बोलत आहे, बायसेप. इकडे पालखी येते समोरून. पालखीच आहे की काय, देव येते. वाव, हा का.
बाय.
इकडे बघा काय चाललंय, नुसते फटाके. आणि इकडे बघा सगळे नंदी बैल सगळ्या आता एसट्या आल्यात. जत्रेची सगळी माणसं येत आहे. किती ट्रॅफिक झालेत गाड्या मागेपर्यंत आहे. चला जाऊया. छान आहेत ना हे बैल. हे बघा किती किती गर्दी आहे तिकडे, ट्रॅफिक झालंय. पुढे एसटीचं पार्किंग पुढे आहे खाली, आणि आपली गाडी इकडे पार्क केली कुठेतरी. बाकीची कुठे गेली माणसं आपली. आता अजून माणसं बाबा रात्री तर लईच गर्दी होणार आहे वाटतं. हा चैतू, जत्रेत कसा वाटला?
मस्त वाटला, हैराण झाली, दमलेली पण चांगली.
<laughs> रांगेत राहून राहून ना सकाळी लवकर यायचा होता.
फिरून नाही जमली पण रांगेत लावून खाऊन.
हा दुपारपर्यंत रांगेतच.
सागरला विचार, सागरवर डोक्याला हात लावून आहे.
सागर <laughs>
सागर म्हणता मम्मी वडापाव पहिला वडापाव.
सागर लय भुकेलं होतं सकाळी. आणि सागरचं आहे बघा काय ते टॉय, काय बोलतात त्याला, डॉरीमॉन. तर चला बस तुम्ही खणला तरी टीटीटी झाला सागर.
टेडी घेतला नाही कोणाला तरी.
तर अशा प्रकारे आम्ही आता निघतोय घरी जायला. तर हा व्हिडिओ आपण इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडल्यास
लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब.
बाय Bye bye.
बाय.